नमस्कार. एक एक हां. कुठून बोलत आहे?
हा.
कुठून बोलत आहे?
मी सिंधुदुर्गातून, वैभववाडी.
सिंधुदुर्ग वैभववाडी, ओके. आणि लग्नाचं कोण आहे?
पुतण्या पुण्याला आहे तो.
हां, पुतण्या आहे तुमचा, पुण्याला असतो. बरं, आणि काय काम करतो?
हां हां. ते कॅटरिंग आहे मोठं त्यांचं.
कॅटरिंग आहे, अरे वा.
म्हणजे एकट्याचं नाही तर आमच्या इथलीच पोरं आहेत बऱ्यापैकी, सगळे फॅसिलिटी आहेत.
किती किती लोकं आहेत?
लोक नाही म्हटलं तर 200च्या पुढं आहेत.
तसं नाही, म्हणजे पार्टनरशिपमध्ये आहे का?
नाही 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 नाही, हे कामगार आहेत.
हां का?
कामाला कॅटरिंगला आहे.
ओके ओके, हां हां हां, असं काय, हां हां.
स्वतःच नाही, हा, स्वतःच नाही कॅटरिंग मोठं आहे.
बरं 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 बरं. नाही, असं असं काय नाही, बोला. हे आता तो कॅटरिंगमध्ये काम करतो आणि पगार किती आहे?
18,000 रुपये.
18,000, बरं.
हो हो.
आणि शिक्षण काय आलं आहे?
ती.
BA केलं आहे आणि आता 18,000 पगार आहे त्याला कॅटरिंगमध्ये, ओके.
होय.
आणि म्हणजे काय काम करतो कॅटरिंग?
वय कॅटरिंगमध्ये आतमध्ये किचनमध्ये हे करते हो, काय ते कटिंग वगैरे करायचं काय.
हां हां हां, अरे हां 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 हां, बरं बरं. आणि ठीक आहे, बरं आता.
नाही, खोटा बोलून नाही. हां, बोला.
हो हो हो. आणि वैभववाडीला त्याचं घर नाही?
वैभववाडी खुद्द नाही का, वैभववाडी तालुका, लोरे गाव आमचं.
लोरे गावात त्याचं घर, ओके.
हो, लोरे नंबर 2.
बरं बरं. आणि किती वर्ष काम करतो ह्या कॅटरिंगमध्ये?
3 वर्ष.
3 वर्ष. कुठली जात म्हटलं?
हिंदू मराठा कुणबी.
कुणबी मराठा.
होय होय.
आणि ठीक आहे. आणि तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कुठली पाहिजे?
हिंदू कुणबीमध्ये भेटले तरी चालेल, मराठा माणसामध्ये चालेल. फक्त मुस्लिम ख्रिश्चन शक्यतो नको, धर्म सोडून.
बरं बरं. आणि घरी कोण कोण असतं त्याच्या?
घरी आई आहे, बहिणीचं लग्न झालं, आई वडील आहेत. आमचं अजून कुटुंब एकत्र आहे तसं घरी गावाला असं.
हां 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 हां.
आम्ही चौघं भाऊ.
हं, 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 हं.
हा 2 नंबर भावाचा मुलगा.
होय का? हां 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 हां.
हा, तिथे बहिणीचं लग्न झालं आहे.
बरं.
मुलगी पण आहे नाही.
आणि घर कसं आहे?
घर कौलारू.
कौलारू छान. हां, गावात घर असतं तसं गाव.
चिरेबंदी. चिरेबंदी.
हं.
हो हो, गावात गावात.
कौलारू छान. ॲक्च्युअली कौलारूच पाहिजे. लोकं पत्रे घालतात आता, ते पत्र्याने गरम होतं आहे.
हो.
<laughs> बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि जमीन वगैरे पण असेल ना त्याची?
जमीन आम्ही खरं म्हणजे मूळ नाणीवडा म्हणून गाव वैभववाडीत असेल माहिती तर.
हां, तिकडे आहे का? हां हां, बरं.
शेवटच्या टोकाला जमीन होती. आम्ही ते आजोबा पंजोबा इकडे आले तिकडे तपोवतीला. पण आम्ही कष्ट करण्याची हिंमत आहे म्हणून आम्ही कसं होतो लोकांनी जमीन 200 टन आज ऊस घालवतोय.
हां हां हां. बरं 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 बरोबर. हां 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 हां. ठीक आहे, चालेल.
भात पिकवतोय.
आणि हां, बरं, मी काय म्हणतो, तुम्हाला स्थळ पाहिजे ते कुठलं पाहिजे? कुठे एरिया कुठं?
ते तो आपलं जिल्ह्यातलं, हा जिल्ह्यातलं आलं तर लई बरं झालं.
जिल्ह्यामधलं. हां.
जास्तीत जास्त रत्नागिरीपर्यंत.
रत्नागिरीपर्यंत, ओके. हां, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी.
हां. हो.
बरं आणि ठीक आहे, चालेल. चालेल, मी जास्तीत जास्त प्रचार करतो आणि
आमची काय तसं शिक्षण म्हणजे शिक्षणाची वगैरे अपेक्षा नाही जास्त वाटतं वगैरे असं काय.
हां. नाही, असं काय नाही.
समोरच्या पण आमच्यासाठी कधी घरावर.
लोकं हे बघा, लोक प्रत्येकाला गरज आहे लग्नाची, असं काही इश्यू नाही आहे. फक्त आपण काय होतं, आपण तिथपर्यंत पोचायला पाहिजे ना.
हां.
आता या माध्यमातून आपण पोचू शकतो.
हां हां बरोबर.
कळलं ना?
हो हो. नाही, काही लोकांची कशी असते, मला असं पाहिजे की तसं पाहिजे, असं आमची काय अपेक्षा काय नाही.
असं नाही, असं काय नाही, काय नाही. खूप लोकं असतात. अहो, मी स्वतः जमवलेले आहेत लग्न. फक्त आता काय जमवत नाही. आता मला शक्य होत नाही, कारण कसं बरेच स्पर्धा वाढल्या आणि त्याच्यामुळे ते शक्य होत नाही मला. तर ते हं.
आता तुम्ही आता दाखवीचे मोठ्या पुतण्याला, मोठ्या पोरग्याला तुमचे गावडेच पाहुणे आहेत आमचे.
हां.
ओरसला काय ते गाव, ओरस तिथं
हां.
बाजूलाच गाव आहे तिथे, लाडांची केलेली.
लाड, हां. बरं.
गावडे वगैरे पाहुणे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल, ठीक आहे, असू दे. हे चालेल, मी हे नोट करून घेतलं.
चालेल.
मराठा आहात आणि हे 1900 किती बोललात ते?
हां हां. वय वर्ष, जन्मतारीख 1999, 17/11/1999.
हां. एक हां हां, 99. हां, मग सांगितलं नव्हतं. हां हां, 99मधला मुलगा आहे, मराठा समाजाचा आहे, कॅटरिंगमध्ये काम करतो, 18,000 पगार आहे त्याला आणि तो ह्याला असतो कुठे मतलब?
हां हां. होय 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 होय. हां, पगार आहे. पुण्याला पुण्याला.
पुण्याला. ओके, हां, पुण्याला, ओके.
पुण्याला ॲड्रेस दिला आहे बघा, मी आता पाठवला आहे त्याच्यामध्ये.
हां, ॲड्रेस काय करायचा आहे? डिस्प्ले लावायचा आहे का? नाही ना?
नाही नाही.
नाही, काय गरज नाही त्याची. ते मी फक्त पुणे पुणे लावतो.
नाही, ॲड्रेस म्हणजे पुण्याचा पण दिला आहे, मोबाईल नंबर वगैरे सगळं पाठवला आहे, गावचा पण ॲड्रेस पाठवला आहे व्हॉट्सअपला तुम्हाला.
हां. हां, मी सिंधुदुर्ग लोकेशन लावतो, सिंधुदुर्ग.
हां हां, चालेल सर, हां चालेल.
सिंधुदुर्ग लोकेशन लावतो आणि मग हां, डिस्प्ले करतो. ठीक आहे.
हां चालेल.
नंबर सांगा मला तुमचा.
माझा नंबर घ्या, 9921
हां. 9921 95
95 0647.
0
647, 47.
0647, ओके.
हां, दुसरा पाहिजे तर जिओचा पण आहे.
सांगा.
9370
9370 51
51 4502.
पंचे
4502.
4502, ओके. हां, ठीक आहे, ठीक आहे. हां, हे नोट केलं मी. आता तुम्ही हां, पुन्हा सांगावं लागणार मला, थांबा.
हां, चालेल चालेल.